बाबूराव,
काय झाले?
झ या अक्षरावरून पाच शब्द सांग.
अरे सोप आहे आपला झ.
मला वाटलंच होतं तुझ्या मनात असे विचार येणार. पाच शब्द सांग लवकर.
सांगतो सांगतो, थांब ना जरा, धीर धर, श्वास घेऊ दे, श्वास घेऊ दे. झ झ झ झ झ झ झाड. वा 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 वा, शाबास बाबूराव, शाबास.
सांग सांग, पटापट सांग.
झ झ हम्म, झपाटलेला झपाटलेला.
बस बस बस. तिसरा.
झणझणीत मिसळ कशी पाहिजे, झणझणीत पावसाळ्यात, वा वा वा.
आणि
जगमगीत, ल ल ल ल ल जगमगीत.
शाबास. आणि
झगा झाडू झरा.
वा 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 वा, तुमचं मराठीचं ज्ञान तर खूपच अगाध दिसतंय.
मग बाबूराव आणि त्याच्या मिशा काय साध्या सुध्या वाटल्या काय? आलेले मोठे मला शिकवायला. झ वरून शब्द सांगा. सा काय सात सांगितले, समजलं ना? हम्म बाबूराव म्हणत्यात मला.